मी पण तुमच्याच माध्यमाने ते ऐकलं मला वाटतं वारं वारंवार शिंदे साहेबांवरती बोलून प्रसिद्धी मिळवायची आणि मी तिथे ऐकलं की बाबा काय कल्याण लोकसभेमध्ये देखील जे आहे हे खासदाराला माजी करून टाकेन आणि एकही एक महानगरपालिका जी आहे ती निवडून येऊन देणार नाही आता त्यांना थोडस मी जसं म्हणतो की वयाप्रमाणे काही आजार जे आहे ते होत असतात वयाप्रमाणे परिणाम जो आहे हा नक्कीच त्यांच्यावरती होत चालला आहे कारण की हे कॉन्फिडेंटली कौन, का बोलू शकतो मी कारण की मी स्वतः एक डॉक्टर आहे त्यांची डायग्नोसिस मला वाटतं त्यांना स्मृती भ्रंश शकतो त्याला इंग्लिशमध्ये डिमेन्शिया असं म्हणतात त्याच्यामध्ये माणूस विसरतो मागे झालेल्या इतिहासामध्ये झालेल्या गोष्टी विसरतो तो, तो थोडा चिडचिड करतो त्याच्यानंतर त्याची दिशाभूल जी आहे ती लगेच होऊ शकते व्यक्तिमत्वामध्ये बदल घडतो आम्ही खूप एक मोठा व्यक्तिमत्व म्हणून गणेश नाईक साहेबांना आजपर्यंत समजत होतो पण त्यांच्या व्यक्तिमत्वामध्ये पण का खूप बदल झालेला आहे तर ते थोडस आजार जो थो आहे हा वाढत असतो कधी कधी तर हे जे काही जे आहे डिमेन्शिया म्हणजे स्मृती भ्रंश याचे आहेत हा आजार जो आहे हा तुम्ही पूर्णपणे बरा नाही करू शकत पण त्याला कंट्रोल करू शकता हा औषध वगैरे देऊन कंट्रोल करू शकतो तर ते आमचा बाळासाहेब ठाकरे दवाखाना जो आहे हा तिथे त्याचं औषध जे आहे ते उपचार करून मिळू शकतो मी का म्हणतोय कारण की जे वल्गना करतायत वल्गना की माझी करून टाकू करून अरे यांच्या घरामध्ये तिघ माझी झालेले आहेत <laughs> तिघच्या तिघ दोन्ही मुलं आणि त्यांचे वडील देखील तर त्यांचा जो आहे तो त्यांना विसर पडला असेल आमचे नौके जरा मागे जाऊन बघितलं की ज्यांच्या बद्दल हे बोलतायत त्यांनी कशा प्रकारे माजी केलं आनंद परांजबे हे एक नवखे उमेदवार होते शिवसेनेचे त्यांना उभं केलं आणि त्यांना शिंदे साहेबांनी निवडून आणलं तेव्हा शिंदेसाहेब मंत्री देखील नव्हते अशा परिस्थितीमध्ये आनंद परांजबे यांना जे आहे हे दोन दोन जे आहे तिकडे शिवसैनिकांनी शिवसेनेनी निवडून आणलं शिंदे साहेबांची मेहनत त्याच्यामध्ये होती आणि तुमच्याच मुलाला पाडायचं काम केलं एकदा नाही दोनदा त्याच्यानंतर तुम्हाला देखील तुमच्याच पक्षाच्या मंदाताई मात्रे या लाडक्या बहिणींनी पाडायचं काम केलं माझी करायचं काम केलं त्याचबरोबर तुमच्या मुलाला देखील ज्याला तुम्ही दुसऱ्या पक्षामध्ये पाठवलं आता निवडणूक लढण्यासाठी त्यांना देखील परत लाडक्या बहिणींनी जे आहे हे माझी करायचं काम केलं की जे तीन तीन चार चार पाच पाच वेळा माझी झालेली आहेत त्यांनी दुसऱ्याला माझी करण्याबद्दलच्या वल्गना करू नये आणि आताच निवडणुका झाल्या या कल्याण लोकसभेमध्ये शत प्रतिशत शिवसेनेचे महापौर शिवसेनेची सत्ता आहे तर तुम्ही जे आहे हे मला घाबरवायचं काम जे आहे ते या ठिकाणी करू नका बहुत लोक आहे बहुत लोक चले गे तुम्हाला जर आजमायचं असेल या कल्याण लोकसभेमध्ये तर दोन हजार एकोणतीस मध्ये जो आहे हा या ठिकाणी या स्वागत आहे दोन हजार एकोणतीस मध्ये डॉक्टर श्रीकांत शिंदेच्या समोर आपण उभे राहा तर तुम्हाला कळून जाईल या जा कल्याण लोकसभेमधील महानगरपालिकेमध्ये सगळीकडे शिवसेनेची सत्ता आहे अंबरनाथ उल्हासनगर कल्याण डोंबिवली आणि ठाणे महानगरपालिकेमधील पंचवीसच्या पंचवीस नगरसेवक जे माझ्या कल्याण लोकसभेमध्ये ते पेकीच्या पेकी निवडून आलेले आहेत एवढी ताकद एवढी ताकद जी आहे ही शिवसेनेची आहे ही कोणाच्या भरवशावरती जी आहे नाही शिवसैनिकांच्या ताकदीवरती आणि इकडच्या जनतेच्या विश्वासावरती जे आहे शिवसेनेनी सत्ता स्थापन केलेली आहे नवी मुंबईमध्ये आमचीच काही चुकी झालेली आहे त्याच्यामुळे जे आहे त्या जागा शिवसेनेच्या कमी झाल्या नाही तर तिथे देखील माहिती आहे काय झालं असतं ते तर मला वाटतं आपण स्वतः कोणावरती बोलतो शिंदे साहेब ज्या वेळेस काय प्रॉब्लेम आहे यांना माहिती आहे यांना एक असूया आहे शिंदे साहेब जेव्हा शाखा प्रमुख होते हे तेव्हा मंत्री होते आज शिंदे साहेब मुख्यमंत्री झाले उपमुख्यमंत्री झाले तरी देखील दे ते तिथेच आहे आणि ते कोणामुळे झाले मंत्री दोन हजार बावीस मध्ये शिंदे साहेबांनी उठाव नसता केला ना तर मंत्री पद देखील बघायला मिळालं नसतं शिंदे साहेबांवरती तुम्ही टीका करता ते बिचारे काय बोलत नाही ते कामातून उत्तर देता डॉक्टर श्रीकांत शिंदेच्या नादाला लागू नका आगा। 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 आगा।